सर्वांना नमस्कार. जबरदस्तीचे लग्न भाग 1. वादळ येण्यापूर्वीची शांतता. ईश्वरीचं छोटं पण सुटसुटीत घर. पहाटेची वेळ होती. पहाटेच्या कोवळ्या उन्हात ईश्वरी तुळशीला पाणी घालत होती. साधी सुती साडी, केसांची सैल वेणी आणि कपाळावर छोटीशी टिकली. ईश्वरीचं सौंदर्य तिच्या साधेपणातच होतं. ती पदवीच्या शेवटच्या वर्षाला होती आणि तिला शिक्षिका बनायचं स्वप्न होतं. तिचे बाबा विनायकराव सोफ्यावर बसून वर्तमानपत्र वाचत होते. पण त्यांचं लक्ष पत्रात कमी आणि ईश्वरीकडे जास्त होतं. त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा होत्या. विनायकराव हळू आवाजात म्हणाले, "ईश्वरी, जरा इकडे ये गं बाळा." ईश्वरी हात पुसत जवळ आली. "काय झालं बाबा? आज खूप विचारात दिसताय." विनायकराव म्हणाले, "बाळा, आज देशपांडे सरकारांचा फोन आला होता. अर्णवसाठी त्यांनी तुझी विचारपूस केलीये. तुला बघायला येणार आहेत ते आज संध्याकाळी." ईश्वरीच्या हातातील पाण्याचा तांब्या खाली पडला. "पण बाबा, माझं शिक्षण, त्याचं काय? आणि अर्णव देशपांडे? ते तर शहरातले इतके मोठे बिझनेसमन आहेत. आपण कुठे आणि ते कुठे?" विनायकराव भावूक होऊन म्हणाले, "अगं, ते लोक सोन्यासारखे आहेत गं. अर्णवच्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी एकमेकांना शब्द दिला होता की पुढच्या पिढीचं नातं जोडू. आज तो शब्द पाळायची वेळ आलीये. तुझ्या शिक्षणाची काळजी नको करू. मी त्यांच्याशी बोललोय." ईश्वरीला काहीच सुचत नव्हतं. तिला माहिती होतं की तिच्या बाबांची तब्येत ठीक नसते आणि घरची आर्थिक ओढाताण सुरू आहे. वडिलांच्या शब्दाखातर तिने मान खाली घातली. स्थळ देशपांडे वाडा. वेळ सकाळची 10 वाजत होते. दुसरीकडे आलिशान देशपांडे पॅलेसमध्ये वातावरणात तणाव होता. अर्णव जिममधून बाहेर आला होता. अंगावर घामाचे थेंब आणि डोळ्यात प्रचंड अहंकार. तो आपल्या लॅपटॉपवर काहीतरी स्टॉक चेक करत होता. त्याचे वडील दादासाहेब देशपांडे तिथे आले. त्याच्या हातात अर्णवच्या लग्नाचं पत्रक होतं.
दादासाहेब म्हणाले, अर्णव, आज संध्याकाळी आपण त्या मुलीला बघायला जातोय. तयारी करून ठेव. अर्णव तिटकऱ्याने म्हणाला, बाबा, मी तुम्हाला 100 वेळा सांगितलंय, I am not interested. लग्न म्हणजे वेळ वाया घालवणं आहे. आणि ती मुलगी कोण आहे ती? कोणत्यातरी गावाकडची साधी मुलगी माझ्याशी मॅच होईल असं तुम्हाला वाटतं का? दादासाहेब ठामपणे म्हणाले, अर्णव, हा माझा आदेश आहे. तू त्या मुलीशी लग्न केलंस तरच तुला कंपनीचे नवीन शेअर्स मिळतील, अन्यथा नाही. निर्णय तुझा आहे. अर्णवने रागाने जवळ असलेला पाण्याचा ग्लास टेबलावर आदळला. फाईन, लग्नच करायचंय ना? मी करेन, पण त्या मुलीला सांगा की तिचं आयुष्य नरक व्हायला वेळ लागणार नाही. संध्याकाळची वेळ होती. पहिली भेट त्यांची होणार होती. विनायकरावांच्या घरी देशपांडे कुटुंब मोठ्या गाड्यांमधून उतरलं. अख्ख्या गल्लीत चर्चा सुरू झाली होती. अर्णव कोट पॅन्टमध्ये एकदम रुबाबदार दिसत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा तुच्छताभाव होता. ईश्वरी चहा घेऊन बाहेर आली होती. तिने अर्णवकडे पाहिले. अर्णवने तिला वरपासून खालपर्यंत अशा नजरेने पाहिलं, जणू तो एखाद्या वस्तूची किंमत ठरवतोय. कांचनदेवी म्हणजेच अर्णवची आई म्हणाल्या, किती गोड मुलगी आहे. ईश्वरी, तुझं शिक्षण कुठपर्यंत झालंय गं? ईश्वरी उत्तर देणार इतक्यात अर्णव मध्येच बोलला, शिक्षण घेऊन काय करणार? शेवटी शेवटी तर तिला या घरात राहायचंय. ईश्वरी, तुला बिझनेस वर्ल्डबद्दल काही माहिती आहे का? की फक्त स्वयंपाकघरच माहितीये? ईश्वरीला हा अपमान झोंबला. तिने चहाचा कप खाली ठेवला आणि म्हणाली, स्वयंपाकघर सांभाळायला सवय लागते अर्णव सर, आणि घर सांभाळायला संस्कार. पदव्या फक्त नोकरी देतात, अक्कल नाही. सगळीकडे शांतता पसरली. अर्णवचे डोळे रागाने लाल झाले होते. एका साध्या मुलीने त्याला उलट उत्तर दिलं होतं. अर्णव जवळ जाऊन हळू आवाजात म्हणाला, खूप हिंमत आहे तुझ्यात, पण ही हिंमत लग्नानंतर टिकवून दाखव. आज रात्री मी तुला भेटायला बोलावतोय. तिथे तुझा शेवटचा निर्णय सांग. अर्णव तिथून रागाने निघून गेला. विनायकरावांना वाटलं की अर्णवला ईश्वरी आवडली, पण ईश्वरीला कळून चुकलं होतं की हे वादळ आता तिच्या आयुष्यात कायमचं येणार आहे.
रात्रीची वेळ आणि मंदिराजवळची भेट. अर्णवने ईश्वरीला गावाबाहेरच्या एका जुन्या मंदिराजवळ बोलावलं होतं. ईश्वरी तिथे पोहोचली तेव्हा अर्णव आपल्या गाडीला टेकून उभा होता. अर्णव म्हणाला, ऐक ईश्वरी, हे लग्न फक्त माझ्या बिझनेस डीलसाठी होतंय. मला तुझ्याशी काही घेणंदेणं नाहीये. लग्नानंतर तू तुझा रस्ता बघायचा आणि मी माझा. माझ्या बेडरूममध्ये तुला एंट्री नसेल. तू फक्त आईबाबांसमोर सून म्हणून नाटक करायचं. मान्य असेल तरच हो म्हण, नाहीतर आत्ताच नकार दे. ईश्वरी स्तब्ध उभी होती. तिच्या डोळ्यासमोर तिचे आजारी बाबा आणि त्यांचं हसू आलं. तिने दीर्घ श्वास घेतला. ईश्वरी म्हणाली, मला तुमची ही जबरदस्ती मान्य आहे. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही माझ्या स्वाभिमानाला हात लावाल, त्या दिवशी मी हे नातं तोडून टाकेन. अर्णव जोरात हसला आणि म्हणाला, स्वाभिमान? तो तर मी तुझ्या लग्नाच्या पहिल्याच दिवशी मोडीत टाकेन. तयार रहा ईश्वरी विनायकराव, कारण उद्यापासून तुझं नाव ईश्वरी अर्णव देशपांडे होणार आहे. दोघांच्या नजरा भिडल्या. एका बाजूला सुडाची आग होती आणि दुसऱ्या बाजूला सहनशक्तीचा डोंगर. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की लग्नाची धावपळ सुरू होते, पण लग्नाच्या आदल्या रात्री अर्णवच्या आयुष्यातली ती जुनी व्यक्ती परत येते. ईश्वरीला लग्नाच्या मंडपात पोहोचण्यापासून रोखण्यासाठी कोणता मोठा कट रचला जातो? तर कथा कशी वाटली हे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करायला मात्र विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद.